पडी पडी तुम्ही ग राजा, पडी तुम्ही ग राजा, पडी पडी तुम्ही ग राजान दारा उतरवराच्यावर. असं सकाबिळीच्या पारीळीच्या पारी करड कोका बिऱ्याचा न चाऊ, करड कोका बिऱ्याचा न चाऊ, ऱ्याचा न चाऊ, असा नेनंतर रागुर माझा. देवा माझ्या या धुळोबाची नजरव पडली मुरईत. देव सतु बिशाला जाया, देव ग सतु बिशाला जाया, माझ्या दुखत्या गुडग मांड्या, माझ्या ग दुखत्या गुडग मांड्या, पंढरीला जाया, असव पंढरीला जाया, मला सोबत नाही कोणी, मला व सोबत नाही कोणी.
मायाक्का देवीची म्हणा, माकोबाईची.
म्हणजे धुळोबाची झाली.
हा, बिरोबाची झाली, विठ्ठलाची झाली, आता माकोबाईची म्हणा.
हा. मग
मायक्का देवी. आणखी कुठलं?
तुम्ही सांगेल ती म्हणते.
मी सांगेल ते शेतातलं म्हणा, शेतातलं म्हणा.
हा, होय. आर वाडीला जायाईला, आर ग वाडीला जायाईला, कोळ कराची जमायात, कोळ ग कराची जमायात, असा नेनंतर रागू माझा, माझा न पावन तू मायात.
नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. अं, मी आलो आहे mandesh फिरतोय, वेगवेगळ्या लोकांशी भेटतोय आणि माझ्या मला आता एक आजीबाई भेटलेले आहेत. धुळदेव नावाचं हे गाव आहे mhaswad शेजारी आणि इथं मला आजीबाई भेटलेले आहेत. आणि आपणा सगळ्यांना बऱ्याच जणांना माहीत असेल की पूर्वीच्या काळी लग्न असेल अं, किंवा काही जात्यावरचं दळण असेल, कुठलाही काही कार्यक्रम असेल तर त्याच्यामध्ये अं, पारंपरिक गाणी म्हटली जायची. एक विशिष्ट ग्रामीण पद्धतीची गाणी असायची, लोककला असायची आणि ही गाणी म्हटली जायची. तर अशा गाणी म्हणणाऱ्या आजी माझ्यासोबत आहेत. तर आजी, तुमचं नाव सांगा पहिलं.
माझं नाव आहे गोदाबाई.
गोदाबाई शिंगाडे.
हा.
बर, तर गोदाबाई शिंगाडे अं, आजी माझ्यासोबत आहेत. तुमचं वय किती हो आजी?
आता बघा, तरी ऐंशीच्या मोहर चालास.
हम्म ऐंशीच्या मोहर वय असेल तर. बर, मग आता आपण काय करू, लय वेळ नको घालवायला, माझं कीर्तन बंद करतो आणि तुमचे आता गाणी मला ऐकायची आहेत. तर आपण कुठल्या गाण्यातनं सुरुवात करू? जा जातेच्या गाण्याची की गा लग्नाच्या गाण्यातली का देवाच्या गाण्याची?
देवाची असावी आपली,
देवाचे गाणे सास म्हणा.
देवाची आपली गाणी असं.
हा म्हणा म्हणा,
आता कोणत्या देवाची म्हणून मला सांगा,
कुठल्याही गा देवाची म्हणा, सतोबाची म्हणा म्हणा.
म्हणू का? देव सतु बिशाला जाया, देव ग सतु बिशाला जाया, माझ्या दुखत्या गुडग मांड्या, माझ्या ग दुखत्या गुडग मांड्या, देव माझा या सतू ईशा, देव ग माझा या सतू ईशा, राजा डोंग बिराच्या शेंड्या, राजा ग डोंग बिराच्या शेंड्या.
आता आणखी दुसऱ्या गा कुठल्या देवाची, कुठल्या कुठल्या देवाची माहिती आहेत गाणी तुम्हाला?
समदे देवाची येते ती, पण आवाज चालत नाही.
नाही नाही, चांगला आवाज आहे, एक नंबर आवाज आहे आजी. तुम्ही हा म्हणा बिरोबाची म्हणा.
समदे देवाची आरवाडीच्या बिरोबाची येते ती, तुम्हाला सांगते इटलाची येते ती, चिचणीच्या माकोबाईची येते ती, ह्या आपल्या गावातल्या धुळोबाची येते ती, जेवढी देव आहेत ना तेवढे समधीची येते ती.
बर, ए बाळा बाजू. बर बर, हा बर, सगळ्या देवांचं एक एक म्हणा.
आरवाडीला जायाईला, आर ग वाडीला जायाईला, कोळ कराची जमायात, कोळ ग कराची जमायात, असा नेन रागू माझा, माझा न पावन तू मायात, माझा पावन तू मायात, माझा न पावन तू मायात, आरवाडीला जायाला, आरन वाडीला जायाला, माझ्या गाडीला गर्दी बारी, माझ्या व गाडीला गर्दी बारी, आरवाडीचा बिरू देव, आरन वाडीचा बिरू देव, बाळ गोपाळ येऊ द्या सारी, बाळन गोपाळ येऊ द्या सारी.
आता ही तुम्ही कुठली म्हणला? आरेवाडीच्या बिरोबाची.
हा
बर, मग अजून धुळदेवची. एक मिनिट. मग धुळदेव धुळोबाची म्हणा, धुळदेवची म्हणा गाणी.
धुळोबाची आमच्या होई.
हा
अस सकाबिळीच्या पारी, असव सकाबिळीच्या पारी, माझी नजर वर येत, माझी व नजर वर येत, देव माझ्या या धुळोबाची नजर व पडली मुरईत, नजर पडली मुरईत, नजर व पडली मुरईत.
बर, आता आणखी कुठली विठोबाची म्हणा, विठ्ठलाची. इकडं पुढं बघून म्हणा इकडं. हा असं, हा म्हणा विठ्ठलाची.
विठ्ठलाची म्हणू.
हा, किंवा तुम्हाला जे आवडतील ते म्हणा.
आवडती मग समधीच आवडती ती.
हा म्हणा म्हणा.
असं पंढरीला जाया, असव पंढरीला जाया, मला सोबत नाही कोणी, मला व सोबत नाही कोणी, मोर इटल माग जनी, मोर व इटल माग जनी, असं पंढरीला जाया, वाटव कशान वली झाली, वाट कशान वली झाली, दिंडी व साधूची राती गेली, दिंडी साधूची राती गेली, दिंडी व साधूची राती गेली.
हा, आता आणखीन कुठल्या देवाची म्हणला तुम्ही? मायाक्का देवीची म्हणा, माकोबाईची.
माझी धुळोबाची झाली.
हा, बिरोबाची झाली, विठ्ठलाची झाली, आता माकोबाईची म्हणा.
हा. मग
मायक्का देवी. पुढं बघ, हा तिकडं बघा, हा हा म्हणा.
माई बाईला जाया बाईला जाया बाईला, माई बाईला जाया बाईला, करची करती सारी वरात, सारी वरात, करची करती सारी वरात, माझा याच गणव ग्वात गणव ग्वात, माझा याच गणव ग्वात, कृष्णाबाईच्या नदी गवरी नदी गवरी, कृष्णाबाईच्या नदी गवरी, ढोल काय ताळ तिथं न वाज तिथं वाज, ढोल काय ताळ तिथं न वाज.
आरवाडीचा बिरून देव बिरून देव, आरवाडीचा बिरून देव. बंधू आल्या बी इतन माझ इतन माझ, बंधू आल्या बी इतव माझ. कृष्णाबाईच्या नदीनवरी नदीनवरी, कृष्णाबाईच्या नदीनवरी. मी कपड्याला कशी ना जाऊ कशी ना जाऊ, मी कपड्याला कशी ना जाऊ. माझ्या कारंड्या लाडीवयान लाडीवयान, माझ्या कारंड्या लाडीवयान. पाच फुलाची केली ना नाऊ केली ना नाऊ, पाच फुलाची केली ग नाऊ. त्यात बसून दोघी ग जाऊ दोघी न जाऊ, त्यात बसून दोघी ग जाऊ. कृष्णाबाईच्या फुला ग खाली फुला ग खाली, कृष्णाबाईच्या फुला ग खाली. कोण करत इनी ना फणी इनी व फणी, कोण करत इनी व फणी. आरवाडीचा बिरून देऊ बिरून देऊ, आरवाडीचा बिरुग देऊ. बन बावाला गाली न पाणी गाली व पाणी, बन बावाला गाली व पाणी.
आता आणखीन कुठले देव राहिले? मेंढराच्या मागची म्हणा गाणी. हा,
आता मेंढराच्या मागची ध्यानात राहिली ते का लय मेंढराच्या मागची तरी.
एखादं एखादा आठवा की बघा.
असं सका बिळीच्या पारी इळीच्या पारी, करड कोका बिऱ्याचा न चाऊ, करड कोका बिऱ्याचा न चाऊ ऱ्याचा न चाऊ. असा नेनंता रागुर माझा उभा राहिला कृष्णा ग देऊ कृष्णा न देऊ, उभा राहिला कृष्णा न देऊ. असं सका मिळीच्या न पारी इळीच्या न पारी, असं सका मिळीच्या न पारी.
करड कोकरी आहे ती ना बुंडी, आहे ती ना बुंडी, अन कोकरी आहे ती व बुंडी. माझ्या शेळ्याला करडव दुंडी, करडन दुंडी, माझ्या शेळ्याला करडव दुंडी. अशी मेंढीला मेंढी न बोल, मेंढी न बोल, चल मोरल्या लवगणाला, चल मोरल्या लवगणाला, लवगणाला, तान लागली रावगणाला.
आणखी कुठलं?
तुम्ही सांगेल ती म्हणते.
मी सांगेल ते शेतातलं म्हणा, शेतातलं म्हणा.
हा होय, तू मागं सरून बस म्हणते. पडी पडी तुम्ही ग राजा, पडी तुम्ही ग राजा, पडी पडी तुम्ही ग राजान दारा उतरवराच्या वर, दारान उतरवराच्या वर. माझ्या ज्ञाना त्या बाळाईच्या, माझ्यान बाळाच्या मिरच्यावर, माझ्यान बाळाच्या मिरच्यावर. पडी पडी तुम्ही ग राजा, फळीना दरली कोसावरी, फळीना दरली कोसावरी. माझ्या ज्ञाना त्या बाळाईच्या, माझ्या न बाळाच्या उसावरी, माझ्या न बाळाच्या उसावरी. पडी पडी तुम्ही ग राजा, इजन बाईच्या अंगी चाळा, इजन बाईच्या अंगी चाळा. मेघ कुरदान झाला काळा, मेघन कुरदान झाला काळा, मेघव कुरदान झाला काळा. समधीच गीत लय आहे ती, पण आवाज चालना व, नाहीतर दिवस उगावला मावळूच तर सरायची नाही ती.
लय आहे ते. बर, तर हा बर हम्म
शेताची म्हणा, तुम्हाला सांगती मेंढराची म्हणा, समध्या देवांची म्हणा, माणसांची म्हणा, लेकरांची म्हणा, पण ती काय आता आपली ताकद झाली कमी आता.
हम्म बर हा बर. बर.
आपला आवाज चालत नाही.
लय आवाज खणखणीत आहे आजी तुमचा.
आवाज चालतोय पण दम भरतोय व.
हा बरोबर.
दम भरतोय, आवाज चालतोय अगं ते.
हा नाही, आता आपण नको गाणी म्हणायला.
हं.
फक्त हे पूर्वीच्या काळात मला सांगा की असं शेतात गेला तुम्ही, ज्वारी उपटत असाल, ते भलेरी गाणी बी असतात अश तर अशी वेगवेगळी गाणं तुम्ही म्हणायचं त्या काळात.
हो हो, बलरी बी हो.
बर. मग किती माणसं असायची अशी गाणं म्हणायला म्हणजे?
बलची म्हणाय. अहो जोडीने लय तवा माणसं नाद होता. ए पोरं इकडं वा, नाद होता व तवा.
बर. हा. हम्म. अच्छा.
हा तवा पैर करायचो.
बर.
म्हणजे आता तुमच्यात आहे ना, तुमच्या ज्वारी काढायची, माझे द्या तुम्ही दोन रोज, आपण बलरी म्हणून काढायचं.
हा. हा. बर.
मग तुमच्या जायचं दोन रोज बलरी म्हणून काढायचं.
हा. बर.
हा असं.
अ- अशा प्रकारचे चालायचं त्यावेळी.
हा घरचं प रोजगार नव्हतीच लावत पहिली, असं पैऱ्यानीच करायचं आपलं काम पहिलं.
बर. मग तो काळ राहिलाय का आता?
आता नाही राहिला काय.
आता कसे काढतात ज्वारी?
आता काय काढते ती, आता पाचशे नव सहाशे रुपये देते ती रोजगाराला आणि काढावं का म्हणते.
<laughs> हा. बर.
पहिले उपडून काढत होती, ही हाताने आमच्या फड येत होतं हो पहिलं.
हा. हा. बर. अच्छा.
पण त्या हाताने अशी दुःख व्हायची, आम्ही चिंध्या बांधायचो, पण ज्वारी हातानेच काढायची.
हा. बर.
कडबा चांगला राहायचा.
बर.
हा कडबा चांगला राहायचा, कडबा जनावराला खाया चवीला लागायचा.
अच्छा. हा. हा.
आता कापून काढते ती, ती काय नळेवानी मोकळच, चवी लागत नाही.
हा. हा. हा, ए तिकडं जाऊ नका, इकडं मागे खेळा.
नळेवानी मोकळं, चवी लागत नाही हो आता ती.
अच्छा.
हा आणि पहिलं हातान मोडायचं.
बर. आता ज्वारी चवीलाच लागत नाही.
नाही नाही नाही, पहिली ज्वारी चवीची होती, पाच सहा महिन्याच धान्य होतं पहिलं.
पूर्वी. बर. बर.
हो सकाळचं जेवलं तर संध्यापासून भूक लागत नव्हती.
अच्छा. बर.
आता हायब्रीड निघालं, इळा तीनदा खावा तरी पोटातनं काढून नेल्यावानी.
हा. <laughs> काय ये तीनदा खाल्लं तरी?
पोटातनं काढून नेल्यावानी.
अच्छा, त्याला चवच नाही.
हा चवच नाही त्याला, लय चवीची हो.
पूर्वीची चविष्ट होती देशी ज्वारी. कुठल्या कुठल्या जातीची ज्वारी असायची?
जिलार दगडी ही अशी ज्वारी होती पहिली.
हा. मालदांडी वगैरे बी काहीतरी फेमस.
हा मालदाडी होती ही पहिली ज्वारी, पाच सहा महिन्याची होती.
बर.
आता नाही तसली.
अ, ते बियाण्याला तरी राहिली का आता?
नाही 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 नाही.
एखाद्याला खायची इच्छा झाली तरी मिळते का? मिळतच नाही.
अहो पहिला सकाळचा हुरडा खाल्ला तर माणूस दुपारपासून भाकरच खात नव्हतं.
होय ना?
हा तुमच्या मापटभर दुधाला ती हुरडा ऐकत नव्हता.
बर. होय ना?
हो पहिले आमचं आमचं आम्ही खात होतो, आमचं म्हातारं आम्ही सकाळचं जायचो ज्वारी काढायला, कवळी कवळी कणसं धरायचो, इतक्या गवऱ्या गोळा करायच्या, त्याचा आर पाडायचा, हुरडा भाजायचा, खायचा.
बर. हा. बर. हम्म. हम्म.
आणि दु बारा वाजता तर ज्वारी काढायची, बारा वाजता यायचं आणि मग स्वयंपाक बनवून खायचा.
बर.
हा पहिलं होतं ती काळ होता.
तो काळ होता. बर.
आताच कशाच आहे.
हम्म.
आता नाश्ता चा करा, खाऱ्या आणा, बटर आणा, ही नाश्ता आता निघाला बघा.
<laughs>
आपण खात नाही तसलं.
आणि त्यावेळी काय नाश्ता होता? हुरडा.
हुरडा मळ्यात गेला का हुरडा खायचा.
हुरडा. अच्छा.
तुमच्या पैलवानासारखं गडी नुसतं.
होय ना?
हो पैलवानावानी गडी होतं पहिलं.
अच्छा.
आता काय आता, हा आता काय राहिलं नाही ती.
आता नाही राहिला काय? बर.
ही आता घर बांधलं ह्या रानात, तीन पोती मटक्या काढल्या ह्या रानात.
हा. हा.
आता चिपट मटकी कुठं निघना.
होय ना?
ह, तीन पोती मटकी रानात काढले होते पूर्वी.
हम्म. पूर्वी? आता नाही निघत.
आता नाही निघत.
कशामुळं?
मटकीच पिकना, पाऊस बी येईना ना.
बर.
अव आबरीला सारखा पाऊस पण झाला या.
बर.
हो, ह्या वड्याला पाणी बारा महिने राहत होत.
बर.
हा.
आता नाही राहत.
आता हिरी वाटून गेल्या त्या.
हा.
प्याला पाणी नाही, हिरी आटून गेली आता. आता काय करता, प्याला पाणी नाही राहिलं.
बर. बर.
पहिलं लय चांगलं होतं.
बर. बर, धन्यवाद आजी, तुम्ही आमच्या लय भारी सोबत संवाद साधला. तुम्ही वेगवेगळ्या प्रकारची गाणी म्हटलात. हे गाणी अनेकांना माहिती नसतील, ही गाणी सगळी विस्मृतीत गेलेली आहेत. तुम्ही उजाळा दिला. मी नंतर परत एकदा कधीतरी येईन. परत हे सगळे तुमच्याकडे जो गाण्यांचा खजाना आहे ते आपण नंतर परत एकदा कधीतरी रेकॉर्डिंग करूया. तुम्ही वेळ दिला लय भारीला, त्याबद्दल तुमचे आभार.
सवासनी सवासनी टायमाला या.
धन- स- सव- हा सवासणीच्या टायमाला येतो, सवासणीच्या टायमाला येईल, त्यावेळी आपण हे गाणी रेकॉर्डिंग करू.
हा.
तर तुमचे खूप खूप आभार, धन्यवाद.
सरावनाथी आपली एखादीशी.
ठीक आहे.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.